खरं तर जे घडलंय ते मला अपेक्षितच होतं. फक्त ते इतक्या लवकर किंवा अशा पद्धतीने घडेल मला असं वाटलं नव्हतं. तर नमस्कार, मी Gaurav Sarjerao आणि 2 ते 3 दिवसांपूर्वी माझं इंस्टाग्राम अकाउंट भारत सरकारच्या लीगल नोटीसनंतर मेटाने भारतामध्ये त्या अकाउंटला निर्बंध लावलेला आहे. ते आता माझ्या भारतीय फॉलोअर्सना बिलकुल दिसत नाही. माझं हे जे अकाउंट होतं याला जवळपास 36,000 फॉलोअर्स होते, 37,000 होऊ घातले होते आणि या अकाउंटवरची सगळी राजकीय व्यंगचित्र खूप चांगल्या पद्धतीने प्रसिद्ध होत होती. त्यांना खूप चांगला रीच मिळत होता. माझं हे जे चित्र आहे हे तुम्ही बघितलं असेल, याला जवळपास 20 लाखांच्या वर रीच गेलेला होता आणि यामुळे सरकारने मला हे चित्र काढण्यासाठी अगोदर मेटाला नोटीस पाठवली आणि मेटाने त्याच्यावरती निर्बंध लावले. पण बहुतेक त्यांना आता पुढची पुढची चित्र रीच जाऊ नयेत असं वाटत असावं म्हणून त्यांनी आता माझं संपूर्ण अकाउंटवरती बंदी टाकलेली आहे. खरं तर काय म्हणू, मी याच्यासाठी प्रयत्न करतोय की हे पुन्हा रिवोक केली जावी ॲक्शन, पण माझा सरकारवरती पूर्ण विश्वास आहे की ते असं होऊ देणार नाहीत, कारण त्यांना विरोध पचत नाही आहे हे मी गेले आता 4-5 वर्ष किंवा त्याच्याही आधीपासून बघतोय. त्याच्यामुळे आता मी हे बॅकअप अकाउंट माझं बनवलेलं आहे. तर माझ्या या बॅकअप अकाउंटला जर माझे जुने फॉलोअर्स तुम्ही बघत असाल, तुम्हाला वाटत असेल की माझं काम तुम्ही फॉलो करावं, बघावं, तर या बॅकअप अकाउंटला फॉलो करून ठेवा जोपर्यंत माझं जुनं अकाउंट पुन्हा एकदा सुरू होत नाही. एवढंच मी सांगेन आणि तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.